चला चला भक्तांनो चला चला, हा चला चला भक्तांनो चला चला, परमानंद गिरींच्या दर्शनाला, त्यांचं दर्शन केलं पाहिजे, बांगशी गडा गेलं पाहिजे, बांगशी गडा गेलं पाहिजे, एकदा बांगशी केली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी Ajinath Badak माझ्या व्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आलेलो आता 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरी महाराज यांच्या कुटियाला भेट देण्यासाठी. तर मित्रांनो, पाठीमागे बघू शकता की आपलं जे आश्रम परमानंद नगर आणि शरणापूर प्रवेशद्वार आहे आपलं, या प्रवेशद्वारामधून आपण पूर्ण कुटियाला भेट देणार आहे. स्वतः आपण श्री 1008 स्वामी परमानंदगिरी महाराजांचे दर्शन पण घेणार आहोत आणि त्यांचे दर्शन घेऊन आणि नंतर पूर्ण परिसर जो आहे तो तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आपल्याला ते आशीर्वाद घेणार, नंतर ते आसन त्यांचं पूर्ण हा एरिया आहे आपला कुटियाचा.
तर अशा प्रकारे बाबाजींना आपण भेटलेलो आहे. हा पूर्ण जी कुटी आहे ही बाबाजी कुटी आहे. त्याच्यानंतर हा इकडं परिसर आहे, जे झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे तिथं, म्हणजे झाडं लागवड त्यांची रोपण केलेलं, रोपवाटिका म्हणू शकतो आपण त्याला, तर रोपवाटिका केलेलं आहे. तर हे आहे आपलं ध्यान मंदिर. तुम्हाला मध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. मध्ये तुम्ही बघू शकता हे ध्यान मंदिर आहे विद्यार्थ्यांसाठी.
जेव्हा ध्यान मंदिर चालू असते तर हेच दृश्य आहे ध्यान मंदिराचे. तर बाबाजींच्या सानिध्यात गुरुकुलमधील मुले मोठे होत असतात आणि आपले ज्ञान हे वाढवत असतात.
या साईडला आपल्याला प्रसादालय, जे भक्तगण येतात, जे लोक येतात किंवा विद्यार्थी, गुरुकुलमध्ये विद्यार्थी, शिक्षक, तर हे त्यांना जेवणाची जी सोय ते भोजनगृहामध्ये केली जाते. त्याच्यानंतर इथे वसतिगृह पूर्ण आणि अवजारं पण वापरले जातात शेतीसाठी, जे उपयुक्त जे अवजार आहे आपल्याला लागणारे ते पण इथे वापरले जाते. हे जे बघताय तुम्ही तलाव, हा तलाव आहे ज्यामध्ये जो पूर्ण ह्या ठिकाणचं जे पाणी आहे ते साठवलं जातं. त्याच्यामध्ये नंतर मग ते पाणी साठवून आपल्या उपयोगात येण्यासाठी हे शेततळा केलेलं आहे पूर्ण. त्या साईडला बघू शकता गोबर गॅस, त्याचे ते प्लांटेशन केलेलं आहे, ज्यामुळे आपण गोबर गॅसपासून गॅस तयार करून त्याचा बी आपण युटिलाइज करू शकतो. तर मित्रांनो बघू शकता की आपले जे परमानंदगिरी महाराज आहे यांची जी गोशाळा आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात जे गाई संगोपन केले जाते. तर आपले मामा आपले या गोशाळेचे पूर्ण नियोजन करताय, ते बघू शकता तुम्ही. त्या ठिकाणी चारा पण त्यांचा इथे साठवलेला आहे. ज्या गाई पाहिलेल्या आहे त्याच्यानंतर आपल्याला ते गुरुकुल बघायचं आहे आणि गुरुकुल बघितल्यानंतर साई मंदिर बघायचं.
हे जे सुंदर दृश्य बघताय तुम्ही ते गुरुकुलाकडून ध्यान मंदिराकडे मुले जातानाचे दृश्य आहे.
तर मित्रांनो आपण बघू शकता की आपण आलेलो गुरुकुलमध्ये. हे गुरुकुल श्री स्वामी परमानंदगिरी महाराज 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरी महाराज यांची हे जे विद्यार्थ्यांना शिक्षा आणि कठोर परिश्रम आणि त्यांना घडवलं जातं ते हे याच्यामध्ये गुरुकुलमध्ये त्यांना शिक्षा दिली जाते. तर सुंदर असं गुरुकुल आपल्याला बघायला भेटतं. म्हणजे मित्रांनो आपले जे भांगसी मातागड त्याच्याच बाजूला आपलं आणखी एक शिर्डी साईबाबांचे मंदिर, ते याच ठिकाणी असं भव्य मंदिर बघू शकता तुम्ही. जे भव्य असं मंदिर आपल्याला समोर बघायला भेटतं. किती सुंदर असं जे मंदिर आहे ते आपण इथे बघू शकता. जय साईराम.
इथं आल्यानंतर आपल्याला पूर्ण शिर्डीची याद येऊ शकते आणि शिर्डीचे साईबाबा म्हणजे आपले हे साईबाबा. तर असं मनमोहून जाणारं असं मंदिर आपल्याला इथं बघायला भेटतं. 1008 महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरी महाराज यांच्या जे कुटी आहे त्यांना पण भेट दिलेली आपण त्यांचे गुरुकुल बघितलेले, साई मंदिर बघितलेले, त्याच्यानंतर त्यांची कुटिया बघितलेली, त्यांचे आवारामधले बघितलेले, भोजनालय बघितलेले, सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या बघितलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला बी त्यांचा सहवास, त्यांनी किती कष्ट घेतलेले या सर्व परिसर तयार करण्याचं काम त्यांनी आपल्या सहवासातून केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे पूर्ण कुटियाचं आणि पूर्ण भोजनालय त्यांचं स्वतः भेट घेऊन स्वामीजींनी बाबांनी आम्हाला स्वतः भेट देऊन एक आशीर्वाद दिलेला आहे, त्याच्याबद्दल बी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.